अदानींना दिलेल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेच्या मोर्चाला थोड्याच वेळात धारावीतून सुरुवात झाली आहे. अदानींनी दिलेलं कंत्राट रद्द करण्यासाठी धारावी ते अदानींच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. अदानींविरोधात मोर्चा निघू नये म्हणून दिल्लीतून दबाव असून दबाव झुगारून मोर्चा काढणार असल्याचं संजय राऊत म्हणाले. धारावी पुनर्वसन प्रकल्प देशातील सर्वात मोठा टीडीआर घोटाळा असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. ठाकरे गटाचं मुंबईवरचं प्रेम पुतना मावशीचं असल्याची टीका आशिष शेलारांनी केली आहे. मोर्चासाठी बाहेरून लोक आणली जात असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. मुंबई गिळण्याचं गुजरात लॉबीचं षडयंत्र असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. धारावीतील जनतेला फसवण्याचं काम सुरू असून आधी धारावी आणि नंतर मुंबई गिळण्याचा डाव असल्याची टीका त्यांनी केली आहे. धारावीकरांसाठी हिताचे निर्णय घेतले म्हणून काहींना पोटदुखी होत असल्याची टीका सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. ठाकरेंच्या कार्यकाळात धारावीचा पुनर्विकास झाला असता तर त्यांनी देशभर बोर्ड लावले असते असा टोलाही त्यांनी लगावलाय. अदानी समूहाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचा होणारा विराट मोर्चा काही तासात सुरू होणार आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने मुंबईतील चार रिजनमधील पोलीस अधिकाऱ्यांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. वर्ध्यातील ओबीसींच्या महाएल्गार सभेला मंत्री छगन भुजबळ येणार नसल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळते. याबाबत अधिकृत घोषणा मात्र अद्याप झालेली नाहीये. आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट एकत्र लढणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तसंच आगामी निवडणुकांसाठी तयारीला लागण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांचा आहे असा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तसंच उद्धव ठाकरेंचा मंडल आयोगाला विरोध होता म्हणून छगन भुजबळांनी शिवसेना सोडली असा देखील दावा फडणवीसांनी केलाय. मराठा आरक्षणावरून भाजपाला टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप नागपुरातल्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी केलाय. भाजप ओबीसींच्या पाठीशी असल्याचंही यावेळेला फडणवीस म्हणाले. छगन भुजबळांनी आपल्या नादी लागू नये असा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. कितीही विरोध केला तरी ओबीसींमधून मराठ्यांना आरक्षण देणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. भुजबळांनी आरक्षणाबाबत बोलू नये असं आवाहन त्यांनी केलंय. मराठा आंदोलकांवरील गुन्हे अद्यापही मागे घेतले नसून सरकारने आश्वासन दिलंच कशाला असा सवाल मनोज जरांगेंनी केलाय. सरकारने मराठ्यांना नाराज न करता त्यांची नाराजी दूर करावी लागेल असं जरांगे म्हणाले. राज्य सरकारने जर मराठा आरक्षणाचा शब्द पाळला नाही तर मी जरांगे पाटलांसोबत मराठा आरक्षणात सहभागी होणार असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी सरकारला दिलाय.
परभणीच्या जिंतूरमधील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी तरुणाने आत्महत्या केली आहे. हातावर मिशन मराठा आरक्षण लिहून तरुणाने आत्महत्या केली आहे. दत्ता पवार असं या तरुणाचं नाव आहे. मराठा समाज आणि जरांगेंबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मंत्री छगन भुजबळ आणि आमदार नितेश राणे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. येवल्याच्या रस्ते सुरेगाव इथं पुतळ्याचं दहन करण्यात करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. शरद पवारांची आज नवी मुंबईतील कळंबोलीमध्ये जाहीर सभा पार पडते. स्वाभिमान सभेतून पवार कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. जयंत पाटील, शशिकांत शिंदे, अमोल कोल्हे, रोहिणी खडसे सभेला उपस्थित राहणार आहेत. नवी मुंबईच्या कळंबोलीमध्ये होणाऱ्या शरद पवार गटाच्या सभेनिमित्त जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. घड्याळ तेच, वेळ तीच आणि मालक पण तेच अशा आशयाचे बॅनर्स लावण्यात आले. राणा दाम्पत्य अमरावतीतील हनुमान गडीवरती एकशे अकरा फुटांची हनुमान मूर्ती उभारणार आहेत. मूर्ती उभारणीचं काम सुरू असल्याचं पंधरा किलोमीटरची कलश यात्रा काढत राणा दाम्पत्याने पायाभरणी केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अमरावतीच्या दौऱ्यावरती आहेत. राणा दाम्पत्याच्या हनुमान चालिसा ट्रस्टद्वारे आयोजित शिवमहापुराण कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. अमरावती दौऱ्यावरून काँग्रेस आमदार बळवंत वानखेडेंनी मुख्यमंत्र्यांवरती टीका केली आहे. अवकाळी पावसाने विदर्भातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, मात्र मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्याची व्यथा समजून घ्यायला वेळ नाही अशी टीका त्यांनी केली आहे. मनोज जरांगे उद्या अंतरवाली सराटीमध्ये जाणार आहेत. जरांगेंनी सरकारला भूमिका स्पष्ट करण्यासाठी दिलेला अल्टिमेटम उद्या संपणार आहे. त्यामुळे उद्या मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. उद्या सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेणार आहेत. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या भूमिकेला कुणबी सेनेने विरोध केलाय. सरकारने मराठा समाजाला सरसकट दिलेले तीस लाख कुणबी दाखले बेकायदा असून ते रद्द करावेत अशी मागणी पालघरच्या ओबीसी एल्गार मेळाव्यात कुणबी सेनेच्या विश्वनाथ पाटलांनी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बार्शी इथल्या रवींद्र लोकरे यांनी सोलापूर ते दिल्ली सायकलवारी करून सायकलवारी केली आहे. बारा डिसेंबरला ते दिल्लीतील राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत. वर्ध्यात आज ओबीसी मेळावा पार पडणार आहे. त्यापूर्वी मेळाव्याचे बॅनर अज्ञाताने उतरवलेत. सभेत येणाऱ्यांच्या स्वागतासाठी आणि वातावरण निर्मितीसाठी शुभेच्छा फलक लावण्यात आले होते. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासाठी पालघरमध्ये ओबीसी हक्क संघर्ष समितीच्या वतीने एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला विविध ओबीसी संघटनांनी हजेरी लावून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत मनाई आदेश जारी करण्यात आलाय. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून अनेक जण आक्रमक होत आहेत, त्याचे पडसाद जिल्ह्यामध्ये उमटण्याची शक्यता आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मनाई आदेश जारी करण्यात आले. विधानसभा आणि विधान परिषदेत काल लोकायुक्त विधेयकाला मंजुरी देण्यात आली आहे. लोकायुक्त विधेयकाच्या मंजुरीनंतर मुख्यमंत्र्यांनी अण्णा हजारेंशी संवाद साधला. यावेळेला अण्णा हजारेंकडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक करण्यात आलंय. ठाकरे सरकारला लोकायुक्त कायदा नको होता असा आरोप ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केलाय. ठाकरे सरकारने केवळ आश्वासन दिलं, मात्र फडणवीसांच्या काळात वेळ लागला पण कायदा झाला असं अण्णा हजारे म्हणाले. माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केलाय. एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबतचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काल सुधाकर बडगुजर यांच्यासह चार जणांची चौकशी करण्यात आली आहे. तर व्हायरल व्हिडिओतील उर्वरित लोकांची आज चौकशी होणार आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांचा इंगा काय असतो हे सरकारला एकोणीस डिसेंबरला नागपुरात दाखवू असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी दिलाय. राज्य सरकारने दिलेल्या शब्दांच्या अंमलबजावणीला सुरुवात न केल्याने त्यांनी हा इशारा दिलाय. कोल्हापूर शहरातील खराब रस्त्यांच्या मुद्द्यावरून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी महापालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना खडेबोल सुनावले. तसंच लवकरात लवकर रस्ते दुरुस्त करण्याचे आदेश सुद्धा दिले. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराला आजपासून सुरुवात झाली आहे. त्र्याहत्तर कोटींच्या विकास आराखड्यापैकी सव्वीस कोटी रुपयांच्या कामाला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात बाजीराव पडसाळीमधल्या मंदिराचं रूप पालटलं जाणार आहे. संसद घुसखोरी प्रकरणी कल्याण पोलीस ॲक्शन मोडवरती आलेत. कल्याणमधील अहिल्याबाई चौकातील फटाके विक्रेत्यांची चौकशी करत फटाके आणि नळकांड्यातील प्रत्यक्ष पाहणी केली आहे. कल्याण खडकपाडा परिसरात सिलेंडरला लागलेल्या आगीत मनसे कल्याण महिला आघाडीच्या अध्यक्षा शीतल विखणकर गंभीर जखमी झाल्यात. मुंबईतील नॅशनल बर्न रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. इथेनॉल निर्मितीवरील बंदीची अट केंद्राकडून काही प्रमाणात शिथिल करण्यात आली आहे. सतरा लाख टनापर्यंत साखरेचा इथेनॉल निर्मितीसाठी वापर करण्यास मुभा देण्यात आली आहे. ऊसाचा रस आणि बी श्रेणीतील मोलासिसपासून इथेनॉल निर्मितीस परवानगी देण्यात आली आहे. रायगडच्या खोपोलीतील ड्रग्ज प्रकरणाचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन आता उघड झालंय. खोपोलीतील ड्रग्ज कंटेनर जहाजांमार्फत परदेशात पाठवले जायचे. या प्रकरणी आता कंटेनर मालक आणि निर्यातदार, केमिकल पुरवठादारांची चौकशी होणार आहे. उद्योगपती रतन टाटा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. रतन टाटांची अवस्था सायरस मिस्त्रींसारखी होईल असा धमकीचा फोन मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला आला होता. या प्रकरणी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. खोपोलीतील बसमध्ये महिला प्रवासी आणि महिला वाहकामध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. तिकिटाच्या सुट्ट्या पैशांवरून झालेल्या वादातून ही हाणामारी झाली आहे.
नागपूरच्या काटोलमध्ये कार आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. लग्न समारंभावरून येताना मध्यरात्री कटोलमधील सोनखांबमध्ये हा अपघात झालाय. साताऱ्यातील ओझर्डे इथे धोम डाव्या कालव्याला मोठं भगदाड पडल्याने गावातील ओढ्याला मोठा पूर आलाय. या पुरामध्ये ऊसतोड कामगारांचा संसार वाहून गेला असून पुरात अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात आलंय. नवीन वर्षात नवी मुंबईकरांना डबल डेकर बसचं गिफ्ट मिळणार आहे. एन एम एम टीच्या ताफ्यामध्ये दहा इलेक्ट्रिक डबल डेकर बस दाखल होणार आहेत. नवी मुंबईतील पर्यटनाच्या दृष्टीने या बसेस सुरू करण्यात येणार आहेत. भिवंडीतल्या आमणे गावाजवळ खेळासाठी राखीव असलेली पन्नास एकर जागा क्रिकेट मैदानासाठी साठ वर्ष भाडेतत्वावरती देण्याकरता निविदा जारी केल्यात. ही जागा भाडेतत्वावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनने घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पश्चिम रेल्वेवरती उद्या उमरोळी पालघर दरम्यान दोन तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे दहा ते बारा वाजेपर्यंत दोन तास रेल्वे सेवा खंडित असणार आहे. नवी मुंबईतील सानपाडा रेल्वे स्थानकाच्या भुयारी मार्गाच्या कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे बावीस जानेवारीपर्यंत हा भुयारी मार्ग बंद असणार आहे. त्यामुळे प्रवाशांना पाम बीच मार्गे प्रवास करावा लागणार आहे. परभणीमध्ये मुख्य पोस्ट ऑफिस कार्यालयासमोर डिव्हिजन ग्रामीण डाकसेवक कर्मचाऱ्यांच्या वतीने निदर्शनं करण्यात आली आहेत. ऑल इंडिया ग्रामीण डाक संघटनाच्या वतीने विविध मागण्यांसाठी देशव्यापी संप सुरू आहे. जेजुरीच्या कडेपठार इथे चंपाषष्ठी उत्सवातील देवदिवाळीनिमित्त अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा करण्यात आला. यावेळेला भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. बारसू रिफायनरी प्रकल्प समर्थक शिष्टमंडळाने केंद्रीय मंत्री नारायण राणेंची भेट घेतली. यावेळेला बारसूबाबत राजापूरमध्ये सभा घेणार असल्याचं आश्वासन राणेंनी समर्थकांना दिलं. तसंच प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकारची संयुक्त बैठक घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आईवडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना नाते संबंधित प्रमाणपत्र दिलं जाणार नाही अशा असा ठराव बीडच्या धारूर तालुक्यातील ग्रामपंचायतीने केलाय. नंदुरबारमध्ये डिलिस्टिंग महासंमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनाला नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटना, राजकीय पक्षांनी विरोध करत नंदुरबार तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलंय. जे जे रुग्णालयातील त्वचा विज्ञान विभागाचे सर्व निवासी डॉक्टर अठरा डिसेंबरपासून एचओडी डॉक्टर महेंद्र कुरा यांच्या विरोधात सामूहिक रजेवरती जात आहेत. या विभागातील पाचही प्राध्यापकांनी निवासी डॉक्टरांना पाठिंबा दिलाय.
मानधन वाढीसह विविध मागण्यांसाठी राज्यातील ग्रामपंचायतमधील संगणक परिचालकांनी नागपुरात कडाक्याच्या थंडीत ठिय्या आंदोलन केलंय. मागण्या मान्य होईपर्यंत मागे न हटण्याचा इशारा दिलाय. निर्यात बंदी घातल्याने मुंबई बाजार समितीत तब्बल दोनशे कंटेनर कांदा पडून आहे. त्यामुळे शेतकरी आणि निर्यातदार व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. नांदेड जिल्ह्यात अवकाळीमुळे झालेलं नुकसान, हरभरा पिकावरती पडणारा रोग, त्यामुळे शेतकऱ्यांनी हरभरा आणि गहू पिकाला बगल देत ज्वारी पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी करताना पाहायला मिळत आहे. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील ई केवायसी केली नसल्यामुळे चार हजार शेतकरी पंत प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून अपात्र ठरलेत. जोपर्यंत केवायसी केली जात नाही तोपर्यंत त्यांना योजनेची रक्कम दिली जाणार नसल्याची माहिती मिळते. भंडारात यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावरती आतापर्यंत तेरा लाख चौऱ्याण्णव हजार क्विंटल धान खरेदी करण्यात आली आहे. तर पंचावन्न कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचे चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. हिंगोलीच्या वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीतील अडत व्यापाऱ्याने शेतकऱ्यांची बावीस लाख अठ्ठावीस हजार दोनशे पस्तीस रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी व्यापाऱ्यांसह दोन जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात कापसाला अपेक्षेपेक्षा कमी भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पाहायला मिळते. शेतकऱ्यांना चालू रब्बी हंगामातील पेरणीला बियाणं खते खरेदीसाठी नाईलाजाने कापूस विक्री करावी लागते. नांदेडच्या हिंगोलीतील केंद्रा खुर्द परिसरात वन्य प्राण्यांचा त्रास वाढतो, त्यामुळे गहू हरभरा पिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रॅपिड ॲक्शन फोर्सची तुकडी परभणीमध्ये दाखल झाली आहे. तुकडीकडून सात दिवस जिल्ह्यातील संवेदनशील भागात रूट मार्च केला जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांचा जागर करण्यात येतो. यावेळेला विविध योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येते. नंदुरबार शहरात होणाऱ्या जनजाती सुरक्षा मंच महाराष्ट्र प्रांतच्या वतीने डीलिस्टिंग मेळाव्याची तयारी सुरू आहे. वीस सप्टेंबर रोजी मेळावा घेण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील गोरगरीब आणि दारिद्र्य रेषेखालील असलेल्या नागरिकांना मोफत आयुष्मान भारत कार्ड वाटप करण्यात आले. यावेळेला विशाल माळी मित्र मंडळतर्फे एक हजार नागरिकांना कार्डचं वाटप करण्यात आलं.